हॅलो, नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत. म्हणजे आज आम्ही चाललेलो आहोत पाताळेश्वर मंदिर फिरण्यासाठी. ही पण एक पुण्यातली खूप सुंदर जागा आहे जिथे जुनं मंदिर आहे आणि मीही पहिल्यांदा जाते. तर आता इकडनं आम्ही निघतोय, ओला बुक केलेली आहे. इकडनं तुम्हाला ना ओला पटकन मिळतात पुण्याला, म्हणजे उबरवरनं बुक करू शकता किंवा ओलावरनं बुक करू शकता, कसे ॲज पर your choice. आणि तुम्हाला ज्या लोकेशनला जायचं आहे तिथे पटकन तुम्ही पोचता. तर आता आम्ही पण इकडनं उबर बुक केली आहे, सॉरी ओला नाही. आणि एक आहे की ओलापेक्षा उबरचे चार्जेस इथे थोडे कमी लागतात, म्हणजे रेट कमी आहे ॲज कम्पेअर टू ओलापेक्षा उबर कमी आहे. तर आता ऑटो आमची येऊन खाली उभी आहे, आता इकडनं निघतो. फर्स्ट टाईम मी पण जाते आहे पाताळेश्वर मंदिर व्हिजिट करण्यासाठी. खूप सुंदर जागा आहे म्हणतात, तर जाऊन पाहूया काय आहे, कसं आहे ते. केव आहे तिथे. तर रेडी आहे, ओला पण आलेली आहे, सॉरी उबर पण आलेली आहे. तर निघतो आणि आमचा जो प्रवास असेल तो तुम्हाला मी दाखवते. चला. पुण्यात फिरत असताना मंडळी आपल्याला अशा जुन्या बऱ्या वास्तू पाहायला मिळतात. तुम्ही उजव्या बाजूला पाहू शकता, इथे तुम्हाला फार जुन्या वास्तू पाहता येतील. ही पाहू शकतो वास्तू कशी आहे ती. चला आता आपल्याला इकडनंच जायचं आहे, ते म्हणजे पाताळेश्वर टेम्पल आहे तिथे. आणि त्याच बाजूला एक जंगली मंदिर असंही एक छोटंसं मंदिर आहे, तेही पाहूया. आता आम्ही उतरलेलो आहोत पाताळेश्वरला जाण्यासाठी आणि तुम्ही इथे बोर्ड पाहू शकता, पुणे महानगरपालिका या साईडला आहे आणि सरळ गेलो की डेक्कन आणि कोथरूड. तर आता सगळ्यात आधी आम्ही जातो ते म्हणजे जंगली महाराज मंदिर पहिले व्हिजिट करणार, पहिले पाहणार आणि नंतर मग पुढे जाणार. हे पाहू शकतो सद्गुरू श्री जंगली महाराज मंदिर. हे मंदिर जुनं असल्यामुळे आपण या मंदिराचा दरवाजा पाहू शकतो कसा आहे तो, जुना लाकडी पद्धतीने बांधण्यात आलेला आहे. पाहू शकतो खाली ना मासे आहेत. चला आता जाऊन पाहूया कसं आहे ते.
हे बघा, वरच्या बाजूला आपल्याला जायचं आहे जिथे मंदिर आहे. आणि हा असा आहे सभोवतालचा परिसर आणि खूप जुना परिसर आहे, त्यामुळे खूप छान आणि शांत आहे एकदम. आणि इकडनंही पाहू शकतो खाली मासे तुम्हाला मगाशी तिकडनं दाखवले ते इकडनं खाली आपण पाहू शकतो बघा खालच्या बाजूला आहे. पाहू शकतो किती उंच आणि मोठी मोठी वडाची झाडं आपल्याला पाहायला मिळतील. एवढं मोठं वडाचं झाड आहे पहा इकडे. आणि सगळ्यात आधी ह्या साईडला आल्यानंतर इथे आहे चप्पल स्टँड. आणि हे बघू शकतो वरच्या बाजूला इथे मंदिर आहे जय गुरु. आणि इथे आहे मोठीच्या मोठी, म्हणजे इथे पाहू शकतो इथे आहे एक मोठी बेल घंटा. सोबत परिसर सुद्धा खूप छान आहे, आजूबाजूला झाडं आहेत, इथे छान थंड वातावरण आहे. हे बघा इकडे ना खाली आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी खूप सुंदर असं ना विठ्ठल रखुमाईचं दर्शन होतं, म्हणजे दगडात कोरलेली मूर्ती आहे आणि फार जुनं मंदिर आहे हे. मंदिरात आतमध्ये आल्यानंतर आपण पाहू शकतो आपल्याला बरंचसं जे बांधकाम आहे ते लाकडापासून केलेलं दिसेल. हेही मंदिर एक फार जुनं मंदिर म्हणून ओळखलं जातं पुण्यामधलं. 1890 मध्ये हे मंदिर इथे स्थापन करण्यात आले. असे म्हटले जाते जंगली महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शिष्यांनी या समाधीवर म्हणजे शिवाजीनगरमध्ये इथे हे मंदिर बांधले. जंगली महाराज हे पुण्यात राहणारे महाराष्ट्रीयन संत होते आणि अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचे शिष्यही होते. तसेच शिवाजीनगरच्या भांबुर्डे जंगलामध्ये त्यांनी ध्यानसाधना केली म्हणून त्यांना जंगली महाराज या नावाने ओळखले जाते. आणि या मंदिराच्या आजूबाजूचा इथे आपण ना परिसर पाहूया आता कसा आहे तो. इथे तुम्हाला ना मागच्या बाजूला झाडवळ दिसते, सगळी झाडं दिसतील मोठी मोठी. जशी तुम्हाला मगाशी येताना मी झाडं दाखवली वडाची, तशी इथे पाहू शकतो बॅक साईडला उंच उंच मोठी मोठी झाडं आहेत, हवेत गारवा आहे आणि परिसर सुद्धा खूप शांत आणि छान आहे. समोर तिकडे पहा किती उंच आणि मोठं वडाचं झाड तुम्हाला दिसेल. आणि हा जो परिसर आहे ना अगदी मंदिराच्या बॅक साईडलाच आहे आणि हे मंदिर आहे. चला आता अजून थोडंसं पुढे जाऊन इकडचा जो बाकीचा परिसर आहे तो पाहूया कसा आहे. बघा इथे सुंदर असं म्हणजे छोटंसं पण छान असं गार्डन पण आहे, काही काही झाडं आहेत आणि बघा समोर माऊ पण दिसेल. या साईडला सुद्धा बरीच झाडं दिसतील.
आणि इथे एक बोर्ड पाहू शकतो आपण, पाताळेश्वर लेणी खालच्या बाजूला आहे, तिथेही आता आपल्याला जायचं आहे. इकडनं रोड आहे पण तो बंद केलेला आहे, तर आपण बाहेरच्या बाजूने जाऊया. आणि पाताळेश्वर लेणी ह्या साईडला आपण पाहू शकतो कशा आहेत त्या. बघा, हाच आहे परिसर पाताळेश्वर लेणी. जंगली महाराज मंदिर जे आहे ना त्याच्याबरोबर बाजूलाच तुम्हाला हे दिसेल. तर खाली जाऊन पाहू, म्हणजे इथे जाऊन पाहूया कसा आहे तो हा आतमधला सभोवतालचा परिसर. त्याचप्रमाणे इथे पाहू शकतो आपल्याला एक इथे धर्मशाळा सुद्धा दिसेल, अगदी मंदिराच्या बाजूलाच आहे ही. चला मंडळी, आपण जंगली महाराज मंदिर कसं आहे ते पाहिलं, पण आता जाऊया आणि पाहूया पाताळेश्वर टेम्पल जे आहे ते कसं आहे. म्हणजे आता इकडनंच बघू शकतो आपण, आपल्याला बाजूलाच जायचं आहे. जंगली महाराज मंदिर जिथे आहे त्याच्याबरोबर बाजूलाच आहे पाताळेश्वर मंदिर, जिथे केव्ज आहेत म्हणजे गुफा आहेत. आणि इथे तुम्ही सभोवतालचा परिसर पाहू शकता कसा आहे तो. शहराच्या मधोमध ही दोन्ही मंदिरं आपल्याला इथे पाहायला मिळतील. हे बघा, इथे आपल्याला बोर्डही दिसेल पाताळेश्वर लेणी. आणि हा आतमधला परिसर आहे. आणि इथे सुद्धा बरीच उंच उंच आणि मोठे मोठे ना वडाची झाडं तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. हे समोरचं झाड पाहू शकतो किती मोठं आहे ते. तर बरीच वर्ष जुनं वडाचं झाड असावं, कारण त्याच्या पारंब्याच पाहू शकतो किती मोठ्या आहेत त्या. आणि जिथे ह्या पाताळेश्वर लेणी आहेत ना तिकडचा सभोवतालचा परिसर आपण पाहू शकतो कसा आहे तो. भरपूर जागा आहे इथे, स्पेस भरपूर आहे आणि झाडंही तुम्हाला बरीचशी दिसतील. आणि हा सभोवतालचा परिसर आहे इकडचा. चला आता आज जाऊया आणि पाताळेश्वर लेणी कशा आहेत त्या पाहूया. आणि इथे आल्यानंतर पाहू शकतो कसं वाटतंय ते दगड तुम्हाला सगळीकडे म्हणजे दगडांचे जिने वगैरे दिसतील. जुने दगड आहेत तिथे, तेही पाहता येतील. एक पुरातन वास्तू आहे आणि सभोवतालचा परिसर लेणी आहे तिथे, त्याही आपण पुढे जाऊन पाहू कशा आहेत त्या. आणि समोर जो दिसतो तो आहे नंदी मंडप. तो आपण किती मोठा नंदी आहे तो. आणि हा सभोवतालचा परिसरही पाहू शकतो कसा दगडांमध्ये कोरलेल्या लेण्या आपल्याला इथे पाहायला मिळतील. सगळीकडे इथे दगडच आहेत हे पहा या बाजूला. आणि हा नंदी जसा दाखवला मी आता तुम्हाला. आणि हे आहे नंदी मंडप, आतमधल्या बाजूला तिथे नंदी आहे. आणि आता खूप पुरातन वास्तू असल्यामुळे पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. पण दगडांमध्ये कोरलेली वास्तू आपण इथे पाहू शकतो कशी आहे.
हे बघा, इथे आपल्याला दिसेल नंदी मंडपात दगड कोसळण्याची शक्यता असल्याने कोणीही आतमध्ये जाऊ नये. आणि हा पाहू शकतो दगडात कोरलेला नंदी आपल्याला इथे पाहायला मिळेल. आणि हे आहे पाताळेश्वर लेण्या. आता आत जाऊन पाहूया कशा आहेत त्या. मंडळी, हे शंकर भगवानाचं मंदिर असून 8व्या शतकातील आहे, म्हणजे साधारण 1400 वर्ष जुनं. या मंदिरात तुम्हाला राम लक्ष्मण सीता यांचीही इथे मूर्ती पाहायला मिळेल. तसेच या मंदिराच्या सभोवतालचा परिसर सुद्धा आपण पाहू शकतो कसा आहे तो. मंदिर पाहू शकतो आपण कसा आहे ते. संपूर्ण दगडात, एका दगडात कोरलेलं मंदिर आहे हे. या लेण्यांच्या आतमध्ये जे पिलर्स आहेत ना, ते पिलर्सची साईज तुम्ही पाहू शकता किती मोठी आहे ती. एक एक पिलरची साईज पहा केवढी मोठी आहे ती. असे बरेचसे पिलर्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि इथेही पाहू शकतो आपण दगडात कोरलेली आपल्याला एक मूर्ती पाहायला मिळेल. हे बघा, इकडे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत तुम्हाला ज्या ठिकाणी दगडात कोरलेल्या दिसतील. या बाजूला सुद्धा आपण पाहू शकतो आपल्याला दगडात कोरलेली मूर्ती पाहायला मिळेल. आणि म्हणजे त्याचे अवशेष, म्हणजे आपल्याला काय म्हणतो ते मूर्ती कम्प्लिटली दिसत नाहीये, अवशेष आहेत. त्याचप्रमाणे या साईडला सुद्धाही पाहू शकतो, इथे आता काळोख होत चाललेला आहे त्यामुळे क्लिअर दिसत नाहीये, पण इथे सुद्धा दगडात कोरलेल्या मूर्त्या वगैरे आहेत. या ठिकाणी सुद्धा आहेत, अवशेष आपल्याला फक्त पाहायला मिळतील. मंदिराच्या आतला हा परिसर पाहू शकतो आपण कसा आहे तो. बरीचशी लोकं येतात इथे दर्शन घेण्यासाठी, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि खरंच खूप सुंदर परिसर आहे, सुंदर जागा आहे. आणि हा सभोवतालचा संपूर्ण परिसर या मंदिराच्या आतमधला. तर मग मंडळी, नक्की एकदा जर पुण्याला आलात ना तर ह्या जागेला नक्की व्हिजिट करा. खरंच सांगते, खूप सुंदर मस्त अशी जागा आहे. दोन्ही मस्त खूप सुंदर अगदी पाहण्यासारख्या जागा आहेत, जी मी तुम्हाला सुरुवातीला दाखवली ती जंगली महाराज मंदिर आणि दुसरं म्हणजे हे पाताळेश्वर लेणी. कारण आपल्याला आपल्या एक इतिहासाचा एक वेगळाच भाग इथे पाहायला मिळतो, कारण खूप सुंदर लेणी आहे आणि एका दगडात कोरलेली असल्याकारणाने त्याचं एक म्हणजे काय म्हणतो की इम्पॉर्टन्स हे वेगळंच आहे. तेव्हा नक्की एकदा तुम्ही या ठिकाणी या, कधी पुण्याला आला तर नक्की या दोन्ही जागांना व्हिजिट करा. आणि I hope तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला असेल तर आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं जे बेल बटन ते क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये नवीन काही गोष्टींसोबत. Till that, bye bye.